अ, जय हिंद. मी राधानगरी पोलीस स्टेशनच्या अ, सर्व नागरिकांना आणि युवा वर्गाला या माध्यमातून एक आवाहन करतो की राधानगरी तालुक्यात तसंच आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे म्हणजे व्यसनाधीनचं प्रमाण आहे ते प्रचंड वाढलेलं असं दिसून येत आहे. कालच आम्ही एक गांजाची कारवाई केली, त्यात अ, एक अठरा एकोणीस वर्षाची कोळी मुलं त्यामध्ये गांजा पिताना आम्हाला सापडून आली. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या आम्हाला पोलीस खात्याला अजिबात खपणार नाहीत आणि या वि- विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. भविष्यात पण याविरुद्ध कडक कडक कारवाई, कडकातली कडक कारवाई याविरुद्ध करण्यात येईल. आणि जे कोणी अवैध व्यवसायात गुंतलेले आहेत, या अवैध व्यवसायाकडे वळलेले आहेत, त्या युवा वर्गाला सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी चांगल्या गोष्टीचा एक संपर्क ठेवावा आणि चांगल्या गोष्टींचाच नाद ठेवावा, या वाईट गोष्टींच्याकडे वळू नये. अवैध व्यवसायासंदर्भातली किंवा गांजा किंवा इतर कुठल्याही अवैध व्यवसायासंदर्भातली कुठलीही गोष्ट असेल तर ती राधानगरी पोलीस स्टेशनच्या पर्यंत सर्व नागरिकांना कळवण्यासाठी मी विनंती करतो आहे. या बाबतीत मी एक आवाहन करतो सर्व सर्व नागरिकांना, युवा वर्गाला की या बाबतीत कुठलीही बेकायदेशीर गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि कायदेशीर कारवाई करण्यासाठी राधानगरी पोलीस स्टेशन कटिबद्ध राहणार आहे. भविष्यात सर्व नागरिक, युवा वर्ग यांना हा आमचा राधानगरी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक आवाहन आहे आणि एक मेसेज आहे.